नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच आरोही सोलार पॉवरचे उद्घाटन कलाग्राम समोर करण्यात आले.
चंदनं समर्पयामि. गंधद्वारा दुरादर्शा नित्यपुष्टिकृषणम् ईश्वरी सर्वभूतानां तामिहोपम्रियस्वे. माल्यादिनी सुगंधिनी माल्यादिनी व प्रभो मवृतानि पूजार्थ पुष्पं समर्पयामि. पुष्पं समर्पयामि. श्रीदैवे नमो नमः. स्वस्ति न इंद्रो वृद्धस्रवाः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति न त्राक्ष्यो अरिष्टनेमि, स्वस्ति नो बृहस्पतिर्धातु. यज्ञेन यज्ञजयन्त देवस्थानि धर्माणि प्रथमान्यासनतेनाकं महिमा सद पूर्वे साध्या संत देवाः संत देवाः संत देवाः. सुगन्धं चन्दनं दिव्यगन्धासुविलेपनं सुश्रेष्ठं चन्दनं.
प्रत्येक व्यक्तीने हे सोलर बसविले पाहिजे. त्या निमित्ताने आमच्याकडे पूर्ण मराठवाड्याच्या सुपर स्टॉकिस्टशिप आहे. माझ्याकडे टोटली पूर्ण मराठवाड्यामध्ये पाचशे चोपन्न डिस्ट्रीब्युटर्स आहेत. तर त्या डिस्ट्रीब्युटरांना मटेरियल सप्लायसाठी म्हणून होलसेल ट्रेडिंग ऑफिस आपण इथे आयोजित केलेलं आहे आणि प्रत्येक जणांनी सोलर हा बसवलंच पाहिजे, कारण की राष्ट्रीय संपत्ती ही संपत आलेली आहे. खनिज वगैरे सर्व प्रकारे संपत आल्यामुळे आपल्याला हे नैसर्गिकच सूर्यप्रकाशाच्याच सर्वांनी कडे यावं लागणार आहे. यासाठी म्हणून सर्वजणांनी सोलर जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात लावले पाहिजे.
आज उद्घाटन कोणाच्या हस्ते झालं?
आज उद्घाटन राजेश भैया टोपे, माजी हेल्थ मिनिस्टर, आणि प्र आमदार प्रदीप जयस्वाल साहेब या दोघांच्या हाताने आज ओपनिंग झालेली आहे.
या निमित्ताने शहरवासियांना काय आवाहन करणार तुम्ही?
शहरवासियांनी ग्रीन एनर्जीला प्राधान्य द्यावे आणि त्यांनी पूर्णपणे आरोही सोलर पॉवर यांना सपोर्ट करावे आणि आम्ही आपल्याला चांगल्यात चांगल्या दर्जेमध्ये सोलार सिस्टीम ही आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करू.
आरोही सोलरचं वैशिष्ट्य काय असेल?
आरोही सोलर हे पूर्ण मराठवाड्यामध्ये रुजू आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये, आठही जिल्ह्यामध्ये आमचे स्वतःचे ऑफिसेस आहेत आणि आमच्याकडे पूर्ण होलसेल ट्रेडिंग असल्यामुळे आपल्याला जाग्यावरती पूर्ण गोष्टी रिप्लेसमेंट असो, इतर इन फ्युचर येणारे प्रॉब्लेम्स असो, काही असो, हे तुम्हाला इथे सॉल्व्ह करण्यात येतील.
आपलं नाव आणि पत्ता.
आपला पत्ता?
नाव अतुल विनायकराव देशमुख आणि इथे अ, संभाजी छत्रपती संभाजीनगर इथे आपण होलसेल ट्रेडिंग ऑफिस सुरू करण्यात आलेले आहे.
धन्यवाद.
आणि mobile number four time eight four time five two five.